Raj Thackerayंना अजून एक मोठं नाव सोडून गेलं, वसंत तात्या मोरे. म्हणजे जो पुण्याचा खासदार आता होणार होता मनसेकडून, तो माणूस मनसेला सोडून गेलाय. म्हणजे मनसे आता लोकसभेत कोणत्या चेहऱ्यांवरती निवडणूक लढवणार हेच मला समजत नाही. आणि अशी किती लोक Raj Thackerayंना सोडून जाणार आहेत, मग याच्या मागे थोडासा अभ्यास करावा लागेल असं मला देखील वाटतं. म्हणजे Raj Thackerayंच्या आजूबाजूला जी लोक फिरतात ती काही लोक खरोखरच या सगळ्या लोकांना बाजूला करतायत का, किंवा ती लोक सगळा पक्ष चालवतायत का Raj Thackerayंसोबत, मला हे समजत नाही. कारण वसंत तात्यांसारखा माणूस जाणं फार मोठी झीज आहे मनसेची, ही काय साधी सुधी गोष्ट नाहीये. कारण Raj Thackerayंचं एक घाव दोन तुकडे हे राजकारण मला असं वाटत नाही. म्हणजे मी काय म्हणत नाही की ते तसलं राजकारण करतात, पण Raj Thackeray तडजोडी करत नाहीत, इथं मात्र ते चुकतायत एवढं मात्र मी नक्की सांगू शकतो. कारण राजकारण आलं तिथं तडजोडी या आल्याच. मला असं वाटतं शिवाजी महाराजांकडून या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. म्हणजे तेवीस किल्ले देऊन तह देखील करायचा आणि तेच तेवीस किल्ले पुन्हा त्याच वेगानं घ्यायचं, ह्या काहीतरी रणनीत्या मला असं वाटतं Raj Thackerayंना आजमावाव्या लागतील तर आणि तरच चांगली लोक तुमच्या पक्षात येतील, ती टिकतील, दीर्घकाळ टिकतील. कारण सगळ्यांवरतीच चाबूक मारणं हे सगळ्यांनाच रुचत नाही एवढं मात्र नक्की. आणि तात्या गेल्यानं मनसेचं मोठं नुकसान झालंय, हे मनसेनं थोडंसं मला असं वाटतं आत्मपरीक्षण करून पाहावं.